डिजिटल युगातील अग्रेसर नाव विश्व न्यूज मराठी.
मध्य रेल्वेने दौंड–कलबुर्गी विशेष अनारक्षित गाडीला अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ दिली असून या निर्णयाचे सोलापूर स्थानकावर प्रवासी सेवा संघाच्या पदाधिकाऱ्यांनी हार घालून स्वागत केलंय. बुधवारी सकाळी गाडी तसेच चालक आणि अधिकाऱ्यांचा पुष्पहारांनी सत्कार करत प्रवाशांनी रेल्वे प्रशासनाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आहे. स्टेशनवरील वातावरण पाहून आज ट्रेनलाच उत्सव मोड लागला होता. प्रवाशांची वाढती मागणी, दैनंदिन प्रवासाचे प्रमाण आणि नियमित पाठपुरावा लक्षात घेऊन मध्य रेल्वेने ही मुदतवाढ जाहीर केली. संघाचे अध्यक्ष संजय पाटील यांनी सांगितले की शेतकरी, विद्यार्थी, महिला, रुग्ण तसेच दररोजचे पासधारक प्रवासी या गाडीवर मोठ्या प्रमाणात अवलंबून आहेत. ही सेवा अत्यावश्यक बनली असून पुढे ही गाडी कायमस्वरूपी सुरू ठेवण्याची गरज आहे, असे मत त्यांनी व्यक्त केले. गाड्यांचे वेळापत्रक तसेच सेवा. गाडी क्रमांक शून्य चौदा एकवीस, शून्य चौदा बावीस दौंड–कलबुर्गी विशेष गुरुवार आणि रविवार वगळता आठवड्यातून पाच दिवस धावणार. सेवा अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत सुरू राहणार. गाडी क्रमांक शून्य चौदा पंचवीस, शून्य चौदा सव्वीस ही अनारक्षित सेवा गुरुवार आणि रविवारी धावणारी सेवा सव्वीस फेब्रुवारी पर्यंत. रेल्वे प्रशासनावर या दोन्ही गाड्यांच्या वेळा, रचना आणि थांबे यामध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाही.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.